अशी पोरगी माझ्या घरात आली की मला आता माझ्या मुलाची काळजीच करायची गरज नाही. कोणत्याही गोष्टीकडे सकारात्मक भावनेने बघा, सकारात्मक. एखादी सुनबाई कथेला आरतीला जाण्यासाठी, कथा ऐकायला जाण्यासाठी जर रेडी झाली, साडी बिडी नेसून, आणि ती जर देखणी दिसू लागली तर एखादी सासू उठावी, काय देखणी दिसते माझी सुनबाई, वा, हिला कुणाची नजर लागू नये. पटदिशी सासूने घरात जावं, मीठ मिरच्या मोहरी, डोक्याचे केस, चार वाटाची माती, अंग घासायचा दगड, घर झाडायची केरसुनी, बिबवा. मी काय फॉरेन मधून नाही आले. जे मिळाल ते पटदिशी तिने हातात घ्यावं, बाहेर यावं, पटा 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 सुनेवरून उतरावं आणि सुनेची पटकन दिशी दृष्ट काढावी.